मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सातपूरच्या जाधव संकुल ग्रुपतर्फे शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार. सातपूरच्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा ज्येष्ठ नगरसेवक श्री मधुकरशेठ जाधव, माजी प्रभाग सभापती श्री नंदूशेठ जाधव, बांधकाम व्यावसायिक श्री निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव आणि जाधव परिवारातर्फे शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर शिवजन्मोत्सवास सातत्याने भरीव योगदानाबद्दल श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदूशेठ जाधव, निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव यांचा शिवजन्मोत्सव समितीतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी
सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीचे यावर्षीचे अध्यक्ष श्री जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, नवनाथ शिंदे आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार
जाधव परिवारातर्फे करण्यात आला. यावेळी सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, दीपक नाना लोंढे,
मुन्ना तुपे, वैभव ढिकले, देवाभाऊ जाधव, रवींद्र देवरे, ज्ञानेश्वर निगळ, बाळासाहेब जाधव, संदीप थोरमिसे आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.